नमस्कार, Marathi Annapurna Delights मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण instant rava appe कसे बनवायचे हे बघणार आहोत. वरच्या बाजूने छान कुरकुरीत आणि आतून तेवढेच जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे हे आप्पे तयार होतात. सोबतच याबरोबर खाल्ली जाणारी हिरवी चटणी आज आपण बनवणार आहोत, पण नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीची ही चटणी असणार आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला लागणार आहे रवा. तर इथं मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. तर असा जाडसर रवा आपल्याला वापरायचा आहे, यामुळं जाळी फार छान पडते. या उलट जर जास्त बारीक रवा वापरला तर आप्पे आतल्या बाजूनं चिकट होतात. आता 2 वाटी रव्यासाठी आपल्याला 1 वाटी दही लागणार आहे. दही चांगलं आंबट असायला हवं, यामुळं आप्पे चवीला खूप छान लागतात. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 टेबलस्पून एवढी साखर टाकून घेऊ. आता यानंतर हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घेऊ. तर सगळं पाणी एकाच वेळी न टाकता थोडं थोडं ॲड करायचं आहे, कारण रव्यानुसार आणि दह्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. हे बॅटर आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर गरज वाटल्यास यामध्ये आपण पाणी वाढवणार आहोत. त्यामुळं सुरुवातीला जर बॅटर जास्त घट्टसर राहिलं तरीसुद्धा चालतं. तर ज्या वाटीने आपण दही मोजून घेतलं होतं त्याच वाटीनं 1 वाटी पाणी इथं मी वापरलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवू आणि 15 ते 20 मिनिटांसाठी रवा व्यवस्थित भिजू द्यायचा आहे. रवा भिजल्यानंतर आपण यामध्ये काही भाज्या ॲड करणार आहोत. तर इथं मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकून घेऊया. सोबतच एक मोठ्या साईजचा कांदा, 2 ते 3 टेबलस्पून भरेल एवढी बारीक चिरलेली ढोबळी, तेवढ्याच प्रमाणात इथं मी गाजर किसून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून भरेल एवढं बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि शेवटी यामध्ये छान हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊ. आवडीनुसार तुम्ही यामध्ये आणखी भाज्यासुद्धा वाढवू शकता. आता सुरुवातीला आपण जेव्हा बॅटर भिजत ठेवलं होतं तेव्हा यामध्ये आपण पुरेसं पाणी टाकलेलं नव्हतं. त्याचबरोबर यामध्ये आपण भाज्यासुद्धा टाकलेल्या आहेत, त्यामुळं हे बॅटर घट्ट होणार आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता यावेळी पाणी अगदी काळजीपूर्वक वापरायचं आहे, कारण पाणी जर जास्त झालं तर आप्पे व्यवस्थित फुगत नाहीत आणि आतल्या बाजूनं चिकट होतात. त्याचबरोबर जर पाणी कमी झालं तर आप्पे वरच्या साईडनं थोडेसे कडक जाणवतात आणि खाताना घशामध्ये दाटतात. त्यामुळं अगदी थोडं थोडं पाणी टाकून बॅटर पातळ करून घ्यायचं आहे. तर साधारणतः अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी बॅटरची असायला हवी. या संपूर्ण बॅटरपैकी थोडंसं बॅटर आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये जेवढे आप्पे होतात त्या आप्प्यांच्या अंदाजानुसार आपल्याला हे बॅटर बाजूला काढायचं आहे.
तर हा जो चमचा मी वापरलेला आहे तो गच्च भरून बॅटर घेतल्यानंतर ते बरोबर एका मोल्डसाठी पुरतं. तर असा एखादा मापाचा चमचा करा म्हणजे बॅटर बाजूला काढताना तुम्हाला अंदाज येईल. बाजूला काढलेल्या या बॅटरमध्ये आपल्याला 2 चिमूट सोडा टाकून घ्यायचा आहे आणि एकाच दिशेने फिरवत हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला आप्पे तयार करायला घ्यायचे आहेत. त्यापूर्वी पॅनमध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या मोल्ड्समध्ये बॅटर टाकून घेऊया. पॅन गरम झाला की त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि बॅटर टाकताना सुरुवातीला कडेच्या मोल्ड्समध्ये बॅटर टाकायचं आहे आणि सर्वात शेवटी जे मधले मोल्ड्स आहेत त्यामध्ये बॅटर टाकायचं आहे, कारण पॅन सेंटरला जास्त गरम असतो आणि त्यामुळं मधले आप्पे करपू शकतात. आता यावरती झाकण ठेवू म्हणजे भाज्या आणि बॅटर व्यवस्थित शिजून आप्पे छान फुगतील. 1 ते 1.5 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून घेऊया. आता चेक करून बघू तर आप्प्यांना हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आणखी थोडा वेळ हे आप्पे आपण भाजू देणार आहोत. तर एका बाजूने चांगल्या सोनेरी रंगावर आप्पे भाजले गेलेले आहेत. आता हे सगळे आप्पे पलटून घेऊया आणि त्यानंतर यावरती पुन्हा थोडं थोडं तेल टाकून घेऊ म्हणजे दुसरी बाजूसुद्धा चांगली खरपूस भाजली जाईल. तर दोन्हीही बाजूंनी आप्पे छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता हे बाजूला काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकतात मस्त कुरकुरीत आणि जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. आता यानंतर चटणी तयार करून घेऊया. तर चटणीसाठी इथं मी अर्धा इंच आल्याचे काप, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 टेबलस्पून एवढे शेंगादाणे भाजून घेतलेले आहेत आणि नंतर त्यावरची साल काढून घेतलेली आहेत. पाववाटीच्या अंदाजानुसार इथं मी खोबरं घेतलेले आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ओला नारळ वापरला तरीसुद्धा चालेल. 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून दही, 1 टीस्पून साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. मिक्सरला वाटून घेतल्यानंतर ही तयार झालेली चटणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यानंतर आपल्याला या चटणीसाठी फोडणी तयार करायची आहे. तर एका छोट्या कढाईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत. जिरे तळल्यानंतर यामध्ये मी 2 वाळलेल्या लाल मिरच्या आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता लगेच गॅसची फ्लेम बंद करूया आणि ही कडकडीत फोडणी चटणीवर टाकून घेऊया. तर मस्त चमचमीत चटणी तयार आहे. तर एकदा ही चटणीची रेसिपी नक्की ट्राय करा. सोबतच मस्त कुरकुरीत आणि जाळीदार आप्पे एकदा नक्की बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.